भरती प्रक्रिया बावीस तेवीस ही एकोणीस जूनपासून आपली अ, सुरुवात होत आहे. अ, लातूर डिस्ट्रिक्टमध्ये एकोणीस जून ते चोवीस जूनपर्यंत फिजिकल टेस्ट अ, घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये विविध विविध पदांसाठी आपण भरती करणार आहोत. चौसष्ट टोटल आपल्याकडे पद आहे ज्यासाठी आपली भरती होणार आहे. टोटल पाच हजार तीस कॅन्डिडेट्सनी आपल्याकडे फॉर्म भरलेला आहे. अनेक कॅन्डिडेट्स यांना जर का एकाच दिवशी डेट आल्यास, अ, एकाच दिवशी जर का वेगवेगळ्या घटकांमध्ये त्यांना डेट आल्यास अ, त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा. त्यांना अप्रोप्रिएटली दुसरी तारीख अ, देण्यात येईल, जर का त्यांच्याकडे दुसरी सेम तारीख सेम तारखेवर एका जागी डेट आलेली आहे. अ, त्याचबरोबर फिजिकल टेस्ट नंतर आपण कौशल्य चाचणी व त्यानंतर पुढे रिटन एक्झामिनेशन आपण अ, घेणार आहोत. अ, ही पूर्ण बक- प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी पुरेपूर आपण टेक्नॉलॉजीचा वापर करत आहोत. पूर्ण भरती प्रक्रिया सी सी टी व्हीमध्ये कैद होणार आहे. अ, त्याचबरोबर अ, आमच्या वेबसाईटवर Latur police dot G O V dot in या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही जाल, त्यावेळेस त्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला हेल्पलाईन्सचे नंबर देण्यात येतील, अ, ज्यामध्ये कोणालाही जर का आक्षेप असेल.